यद्नी, वृंदावनात आहे ना पाऊस छान पडावा, पिकं चांगली यावीत आणि त्यासाठी आहे ना सगळे जे गावकरी होते ना ते इंद्रदेवाची पूजा करायचे, मोठमोठे यज्ञ करायचे आणि अशी खूप पूजा करायचे.
हा. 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 हम्म.
तर कृष्ण म्हणाला की ही कशा कोणाची पूजा करताय तुम्ही? तर कृष्णाला सगळे गावकरी म्हणाले, आम्ही इंद्रदेवाची पूजा करतो, आपली आपल्या इथे चांगला पाऊस पडला पाहिजे, शेतात पीक छान आलं पाहिजे, याच्यासाठी पूजा करतो.
मग काय होतं?
तर कृष्ण म्हणाला, जर तुम्ही तुमच्या तुमची जी कामं आहेत ना शेतातली ती जर बरोबर करताय, प्रामाणिकपणे करताय, तर तुम्हाला कोणाची पूजा करायची गरज नाही, तुमचं पीक छानच येणार, पीक छानच येणार ना.
हा. हा.
जर तू अभ्यास चांगला केलास तर तुझा एक्झाममध्ये नंबर चांगलाच येणार ना, मार्क्स छानच मिळणार.
हम्म. हा. हा.
मग त्याच्यासाठी काय पूजा वगैरे करायची गरज आहे का? हां, देवाची प्रार्थना करायची, पण मेन काय आहे, अभ्यास आधी पूर्ण करायचा. तसंच कृष्ण म्हणाला, जर तुम्ही तुमच्या शेतातली कामं व्यवस्थित करताय, प्रामाणिकपणे करताय, तर तुम्हाला पीक चांगलं यायला पाहिजे, याच्यासाठी कोणाची प्रार्थना करायची गरज नाही.
हा.
तर सगळ्या गावकऱ्यांना पटलं. मग ते म्हणाले, यावर्षी ना आपण इंद्रदेवाची प्रार्थना नाही करायची, आपण पीक चांगलं घेऊया.
हा.
इंद्रदेवाला कळलं की अरे हे माझी पूजा नाही करत आहेत. मग इंद्रदेवाने काय केलं, खूप पाऊस आणि वादळ पाठवलं वृंदावनात. खूप पाऊस पडायला लागला, सगळीकडे पूर यायला लागला. यमुना नदी होती ना, तिला पूर आला आणि सगळ्यांची घरं पाण्याखाली गेली.
हम्म. मग काय झालं?
मग तेच गाई वासरं होते ते इकडे तिकडे पळायला लागली. तर सगळेजण गावकरी शेत कृष्णाकडे आले आणि म्हणाले, कृष्णा वाचव आम्हाला, हे बघ काय चाललंय, आमची गाई वासरं ती पाण्यात बुडतात, आमचं घर पाण्याखाली गेलं, आता आम्ही काय करायचं, इंद्रदेव खूप रागवले आहेत. तर कृष्ण म्हणाला, काही घाबरू नका, आपण आहे ना गोवर्धन पर्वत होता ना तिथे, तर गोवर्धन पर्वताच्या दिशेने जाऊया आणि तिथे आपण निवारा शोधूया, म्हणजे आपल्याला आपल्याला छत शोधूया, जिथे आपल्याला पावसापासून या काय म्हणतात या वादळापासून आपलं संरक्षण होईल.
हा. वादळ. हा.
असं सगळेजण म्हणजे सगळे गावकरी आणि ते त्यांनी त्यांची गाई वासरं जे काय होतं ना सामान महत्वाचं ते सगळं घेऊन कृष्णाबरोबर गोवर्धन पर्वताच्या इथे गेले. आणि मग कृष्ण कृष्ण पुढे गेला आणि तो पर्वत त्याने उचलला आणि तो एवढा मोठा पर्वत कृष्णाने उचलला आणि स्वतःच्या करंगळीवर उचलला.
म्हणजे याच्यावर?
म्हणजे त्याची ही हा ही सगळ्यात छोटी आपलं फिंग फिंगर असतं ना, याच्यावर उचलला उचलला आणि तो मध्ये राहिला, याच्यावर असा गोवर्धन पकडलेला आणि त्या गोवर्धनच्या खाली एवढा मोठा एवढी मोठी जागा मिळाली ना, त्याच्या खाली सगळी लोक आली आणि सगळे खूप खुश झाले की कृष्णाने एवढा पर्वत कोणीतरी उचलू शकतं का, ते पण त्या छोट्याशा फिंगरवर उचलला ना.
हा. ह्याच्यावर गोवर्धन उचलला. हा.
मग सगळेजण तिथे राहत होते आणि मग असे सात आठ दिवस गेले आणि मग इंद्राला कळलं की अरे मी एवढं पूर तिथे आला नदीला, एवढा पाऊस पडतोय, वादळ येत आहे, पण या गावकऱ्यांना काहीच त्रास नाही होत आहे, कारण त्यांच्यासोबत कृष्ण आहे ना. मग कृष्ण कोणी साधा नसणार, कारण हा एवढा मोठा पर्वत उचलण्याचं काम कुठला साधा मुलगा करू नाही शकत ना, म्हणजे नक्कीच तो विष्णूचा अवतार असणार. मग तो त्याला त्याची चूक कळते इंद्रदेवाला आणि इंद्रदेव कृष्णाची क्षमा मागतो आणि म्हणतो, कृष्णा तुझा जय जयकार आहे, मी चुकलो, मला माफ कर, मला माहिती नव्हतं तू मी विष्णूचे अवतार आहात. आणि मग तो क्षमा मागतो, सगळं वादळ थांबवतो, पाऊस थांबवतो आणि सगळं पूर्वीसारखं करतो. सगळे गावकरी पण खुश होतात की कृष्ण देव आहे, एवढ्या इंद्र येऊन त्या इंद्राने माफी मागितली आणि एवढ्या मोठा पर्वत एका करंगळीवर उचलला. सगळे खुश होतात.